कोल्हापूरच्या मातीतलं रांगड्या भाषेचं कोल्हापूरकरांचं हक्काचं चॅनल कोल्हापूर ब्रेकिंगला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये नुकताच कोल्हापूरमध्ये भाजपचा मेळावा पार पडला. या मेळाव्यामध्ये बोलताना नामदार अमित शहा यांनी कार्यकर्त्यांना निवडणुकीसाठी चार्ज करण्याचे आवाहन केले. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पश्चिम महाराष्ट्रातील सत्तर टक्के जागा आपण जिंकू शकतो असा विश्वास कार्यकर्त्यांना दिला. या वक्तव्यांना काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. पश्चिम महाराष्ट्रात महाविकास आघाडीच एक नंबरवर राहील अशी प्रतिक्रिया आमदार सतेज पाटील यांनी व्यक्त केली आहे. या प्रतिक्रियेला कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. नामदार हसन मुश्रीफ म्हणाले की सतेज पाटील यांचा निवडणुकीनंतर भ्रमनिरास होईल, तसंच बंटी पाटील यांना मंत्रिपद मिळालं नसल्याचं दुःख टोचत आहे असा टोलाही लगावला. तर पश्चिम महाराष्ट्रात अठ्ठावन्न पैकी तब्बल सत्तेचाळीस जागांवर महायुतीला यश मिळेल असाही विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. एकंदरीतच जसजशी विधानसभेची निवडणूक जवळ येऊ लागली आहे तसतसे राजकीय वातावरण तापू लागलंय असंच यावरून दिसतंय.